नमस्कार, दीपाली रासकर ब्लाऊज डिझाईनमध्ये तुमचं स्वागत. ब्लाऊजमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर ते ब्लाऊजची फिटिंग असते पहा. आणि ही फिटिंग मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा. हे पहा, पप किती सुंदर आला आहे. हा प्रिन्स कटोरी ब्लाऊज आहे. प्रिन्स कटोरी ब्लाऊजचा पप चपटा होणे किंवा फिटिंग व्यवस्थित न येणे, ब्लाऊज येणं चपटा होणे, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, ब्लाऊजला व्यवस्थित फिटिंग करणे. जर ब्लाऊजला व्यवस्थित फिटिंगच केली नाही तर ब्लाऊज लूज पडतो किंवा जास्त फिटिंग झाली तर ब्लाऊज आवळ होतो आणि ब्लाऊजचा पप देखील चपटा होतो. म्हणून ब्लाऊजला फिटिंग जास्त महत्त्वाची आहे. आणि हीच फिटिंग कशी करायची आहे ना, हे मी तुम्हाला पहा दाखवणार आहे. हा माझा रेडी ब्लाऊज आहे, प्रिन्स कटोरी ब्लाऊज आहे. याला मी तुम्हाला फिटिंग कशी परफेक्ट करायची हे दाखवणार आहे. आता मी प्रथम दंडघेर टाकला पहा. दंडघेर तुमचा काय आहे ते मोजून टाकायचा. दंडघेर माझा 5 इंच आहे. आता कमर फिटिंग टाकायची. कमर फिटिंग टाकून कमर फिटिंग कशी मोजायची, फिटिंग कशी करायची याचे भरपूर व्हिडिओज मी अपलोड केले आहेत. हे पहा, चेस्ट टाकली 7 इंच, 28 साईजचा हा ब्लाऊज आहे. आणि कमर फिटिंग कशी मोजायची, चेस्ट कोणी पण टाकेन परंतु कमर फिटिंग कशी मोजायची पहा, अशी मोजायची. जेवढे आपला कमर घेर आहे तो एका टोकापासून ब्लाऊजच्या दुसऱ्या टोकापर्यंत मोजत जायचं पहा. आणि काय करायचं, किती आहे माझा कमर घेर, 26 इंच आहे माझा कमर घेर, 26. मग 26 पर्यंत कापड फोल्ड करायचं 2 वेळा. हे पहा, एकदा फोल्ड केलं एका बाजूस झालं, दुसऱ्यांदा फोल्ड केलं दुसऱ्या बाजूस झालं. आता पहा कमर फिटिंग माझी किती आली, 1 इंच. आता हा 1 इंच आहे ना, ते मी तिथं ऑलरेडीच मगाशी टाकून घेतलेलं, परंतु ते कसं मोजायचं ते मी तुम्हाला आत्ता सांगितलं. आता इथं काय टाकायचं, चेस्ट टाकायची. प्रिन्स कटोरी हा चेस्टमध्ये थोडासा फिटच असतो. आता काय करायचं, या तिन्ही ज्या खुणा आहेत ना त्या एकामेकाला व्यवस्थित अशा आखून घ्यायच्या. पहा, मी आखून घेत आहे. अगदी व्यवस्थितरित्या रेष आखून घ्यायची आणि याच्यावरूनच आपल्याला पूर्ण टिप्पा मारायच्या. आणि अशा रीतीने जर फिटिंग तुम्ही केली तर तुमचा फिटिंगमध्ये ब्लाऊज कधीच बिघडणार नाही, अगदी परफेक्ट फिटिंग येणार. मग ते तुम्ही अंगावर जरी माप घेतलेलं असलं तरीसुद्धा आणि ब्लाऊजवरनं देखील माप घेतलेलं असलं ना तरीसुद्धा अजिबात देखील बिघडणार नाही ब्लाऊज.
असं होतं. आता हा दंडघेर झाला 5 इंच, कंबर टाकलं 1 इंच आणि चेस्टमध्ये जी आपली हुक अडकवण्याची बाजू असते ना तिथं अर्धा इंच जास्त टाकायचं, कारण ही हुकाची पट्टी असते ना ती खालच्या बाजूने जाते पहा. अर्धा इंच जास्त टाकायचं, 7.5 टाकायचं. इकडच्या बाजूला 7 टाकलं होतं किंवा 7 जरी टाकलं ना तर काहीच अडचण नाही. आता काय करायचं, जी आपण ही फिटिंग आखून घेतली आहे ना याच्यावरून टिपा मारायच्या पहा. आणि प्रत्येक टिपाच्या मध्ये 2 टिपची रेष असते ना एवढं अंतर ठेवायचं. आणि अशा रीतीने फिटिंग केली ना ब्लाऊज बिघडत नाही, परफेक्ट फिटिंग बसणार अगदी. 2 टिपा मारल्या, ऑलरेडी फिटिंगची एक टिप होती त्याला 3 झाल्या आणि मी अजून एक टिप मारणार आहे याला. अशा एका एका बाजूला मी 4-4 टिपा मारून घेणार आहे पहा. या बाजूच्या पूर्ण टिपा मारून झाल्या आणि दोन्ही बाजूच्या टिपा आता मारून घ्यायच्या. दोन्ही बाजूच्या टिपा मारून झाल्या की मग ब्लाऊज चांगला येण्यासाठी सगळ्यात एक महत्त्वाचा पॉईंट आहे म्हणजे आपली मशीन देखील चांगली चालली पाहिजे, तिचं सेटिंग व्यवस्थित पाहिजे, दोरा दोन्ही बाजूने एकसारखा सोडलेला पाहिजे, नाहीतर तर एका साईडनं कमी आणि एका साईडनं जास्त दोरा सोडला मशीनने की टीप व्यवस्थित येत नाही, कापड खेचल्या जातं. कधीच मशीनमधनं कापड स्टिच करून बाहेर काढताना ते खेचल्या जाणार नाही याची काळजी घ्यायची पहा. नाहीतर तर ब्लाऊज ओढून ताणून कसा पण जर शिवला तर त्याची फिटिंग व्यवस्थित बसत नाही. कधीच कोणतं कापड खेचायचं नाही पहा. बाही जोडताना, चेस्टची माप घेताना, ब्लाऊजची माप घेताना कापड कधी खेचायचं नाही. जास्त खेचलं की कापड लांबतं आणि ब्लाऊजचं मेजरमेंट देखील हुकतं, असं होतं. हे पहा कशी सुंदर फिटिंग आली आहे आणि पप तरी की एवढा सुंदर आलेला आहे. हे पप कसा बनवायचा त्याचा संपूर्ण व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला फिटिंगची पद्धत आवडली तर सबस्क्राईब करा. Thank you. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे आभार.